बुलढाणा जिल्ह्यातील सारंगवाडी प्रकल्पाच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप. सोळा कोटी एकसष्ट लाखांचा प्रकल्प झाला दोनशे एक्क्याऐंशी कोटींचा. चिखली तालुक्यातील सारंगवाडी संग्राहक तलावात करोडो रुपयांचा घोटाळा झाल्याचा खळबळजनक आरोप कोल्हापूरचे अभियंता अरुण हत्ती यांनी आज बारा सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास बुलढाणा येथील पत्रकार भवनात आयोजित पत्रकार परिषदेत केला आहे. वरिष्ठापासून खालपर्यंत अनेकांच्या संगनमताने सारंगवाडी प्रकल्पात मोठा घोटाळा करण्यात आला आहे. या संदर्भात अरुण हत्ती म्हणाले की, दोन हजार नऊमध्ये निविदेद्वारा सदर प्रकल्पासाठी सोळा कोटी एकसष्ट लाख रुपयांच्या खर्चाला मंजुरी मिळाली होती. कालांतराने याला दोन हजार चौदा दोन हजार बावीसमध्ये वाढीव प्रशासकीय मान्यता मिळत गेली आणि दोन हजार चोवीसमध्ये या प्रकल्पाची किंमत दोनशे एक्क्याऐंशी कोटीच्या वर करण्यात आली. तीन वर्षापूर्वी लगतच्या पुच्छ कालवा संकल्प व नदी खोलीकरण कामासाठी दोन कोटी अडतीस लाख रुपयांचे बिल काढण्यात आले. हे काम झालेलेच नाही, असा मोठा दावाही त्यांनी केला. हत्ती यांनी waterfront construction private limited Pune आणि जलसंधारण विभागातील तत्कालीन तसेच सध्याचे अधिकारी यांनी सारंगवाडी घोटाळ्याचे सूत्रधार मानले आहे. या घोटाळेबाज कंपनीचे मालक अनिल सुरेश मुंधडा असून दोन हजार एकवीसमध्ये जलसंधारण महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक सुनील कुशिरे यांनी या ठेकेदार कंपनीचे रजि रजिस्ट्रेशन नूतनीकरण बेकायदेशीरपणे केल्याचा आरोप देखील केला आहे. सदर ठेकेदारावर गुन्हा दाखल करून त्याची कामे काढून घ्यावी, अन्यथा मला कोर्टात दाद मागावी लागेल, असा इशारा देखील अरुण हत्ती यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे.
माझं नाव अरुण हत्ती, कोल्हापूरहून आलो आहे. बुलढाणा जिल्ह्यात सारंगवाडी संग्राहक तलाव म्हणून एक जो प्रोजेक्ट चालू आहे तो महाराष्ट्राच्या जलसंधारण खात्याचा आज तागायतच्या इतिहासातला सगळ्यात मोठा प्रोजेक्ट आहे. अमाऊंट वाईज त्याचा जो ठेकेदार आहे तो एकोणतीस कामं घेऊन ह्या महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा जलसंधारणचा ठेकेदार म्हणून ओळखला जातो. ह्या प्रकल्पाची सुरुवात दोन हजार नऊ साली वर्क ऑर्डर दिली, त्यावेळेला सोळा पॉईंट एकसष्ट कोटीचा प्रोजेक्ट होता. दोन हजार चौदा साली काम सुरू करायच्या आधीच ह्या कामाची किंमत अडुसष्ट कोटी झाली. दोन हजार बावीस साली ह्या कामाची किंमत एकशे सत्त्याण्णव कोटी करण्यात आली आणि दोन हजार चोवीस साली दोनशे ऐंशी कोटीची ह्याची कॉस्ट करण्यात आलेली आहे. ह्या प्रकल्पामध्ये जो ठेकेदार काम करतोय याच्यावरती ऑलरेडी तीन गुन्हे त्यानं खोटी कागदपत्र देऊन कामं घेतल्याबद्दल झालेले आहेत. ह्या प्रकल्पाचं काम घेताना सुद्धा त्यानं स्वतःच्या नावाचे दहा डंपर आहेत म्हणून सांगून जे कामं घेतलेले आहेत त्या दहा डंपरपैकी पी एम टीची बस, एस टी महामंडळाची बस आणि काही काही खाजगी गाड्या अशा असलेलं आहे.
त्या लोकायुक्तांच्याकडे त्याबद्दल तक्रार केली असता या खात्याची chief joint secretary, chief engineer आणि कार्यकारी अभियंता यांनी ह्या ठेकेदारांना आम्हाला खोटी कागदपत्र दिलेत असं कबूल केलेलं आहे त्यांच्या हिअरिंगच्या वेळेला. आणि लोकायुक्त साहेबांनी या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करून ह्याच्यावरती फौजदारी केस दाखल करा अशी या खात्याला निर्देश देऊन सुद्धा या खात्याचे अधिकारी सुनील कुशिरे यांनी त्यांना दोन हजार एकवीस साली त्याचं रजिस्ट्रेशन रिन्यू करून दिलं. यानंतर हे प्रक प्र प्रकल्पाची किंमत वाढवत जाणे हे त्यांचा खेळ होऊन बसलेला आहे. एवढ्या त्यांच्यावरती तीन एफ आय आर, अँटी करप्शनचं ओपन इन्क्वायरीची परमिशन दोन हजार वीस साली मिळालेली की ही ठेकेदार आणि जलसंधारणची बावीस अधिकारी ह्यांच्या विरोधात ओपन इन्क्वायरी करायची परमिशन मिळालेली आहे. एवढे सगळे कारनामे असून सुद्धा जलविद्युत प्रकल्पासारखे चांगले प्रकल्प, मोठे प्रकल्प सहा हजार सातशे कोटीचा ह्याच कंपनीला दिला जातोय, ही आपल्या राज्याची शोकांतिका आहे.
तुमची काय आता मागणी असणार आहे?
माझी मागणी हेच आहे की हा प्रकल्प काढून घेण्यात यावा आणि ह्यांनी जी खोटी कागदपत्र देऊन शासनाची फसवणूक केलेली आहे याच्यावरती शासनातर्फे गुन्हे दाखल करून याची सर्व कामे काढून घेण्यात यावीत.
पुढची आपली भूमिका काय असणार आहे?
ह्याची भूमिका जर शासनानं ऐकलं नाही तर मला नाईलाजानं मेहरबान कोर्टाकडे जाऊन रिट पिटिशन आणि जनहित याचिका दाखल करावी लागेल.